हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मला तुम्हाला एक प्रश्न करायचा. प्रश्न म्हणजे असाच की प्रत्येकाला आपलं स्वप्नातलं घर हवंच असतं ना, तो अगदी बरोबर आहे मित्रांनो, कारण की कोणाला आपलं घर हक्काचं नको आहे. तर मी आज अशीच काहीतरी माहिती तुमच्यासाठी घेऊन येतोय. ॲक्च्युली आजचा आपला व्लॉग असेल हा फक्त आपल्या प्रॉपर्टी विषयासंदर्भात. तर आपलं स्वतःचं घर होणं हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणून मी तुमच्यासाठी आजचा व्लॉग इथे बनवतोय. आपल्याला प्रत्येकाला या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला साईटवर व्हिजिट जाऊन देणं पॉसिबल नसल्याने मी घर बसल्या तुमच्यापर्यंत काही अशी इन्फॉर्मेशन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो, नव्याने ओळखलं जाणारं अप्पर खारघर म्हणजेच Taloja phase one phase two मधील काही प्रोजेक्ट मी तुमच्यासाठी इथे एक त्यांच्या बेसिक इन्फॉर्मेशनची माहिती तुमच्यासमोर मांडतोय. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. मित्रांनो, जागृती कन्स्ट्रक्शनच्या सिद्धशिला हे फेज टू आसावरी गृह संकुलासमोर आहे आणि अतिशय छान आहे, कारण की मेट्रो स्टेशन देखील इथून जवळ आहे, बाजार वगैरे सगळा जवळ भरतो, त्यामुळे अतिशय चांगलं आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine double seven three one double six zero one two nine eight seven zero one five double one zero five. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. मित्रांनो, पुढचं प्रोजेक्ट आहे सिद्धिविनायक नेक्स्ट जेन लाईफ, जे एकवीस एकरमध्ये टाउनशिप आहे या तळोजामध्ये. हे कोयनावेळ गावालगतच आहे आणि घोट कॅम्पच्या अलीकडे आहे व आर टी ऑफिस जवळ आहे. मी त्यांचा नंबर होतो nine six triple nine zero zero six double zero. हे अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे, कारण की ही तुम्ही ही सिटी ही ही जी सिटी मित्रांनो, एस एम रॉयल सेक्टर चोवीस तळोजा फेज टूमध्ये आसावरी एक नंबरचा जो गेट आहे तिथून पुढे जी लेन आहे त्या लेनला जो रस्ता जातो ना तिथून अडीचशे मीटरवरती हा प्रोजेक्ट आहे. बुकिंग ओपन आहेत मित्रांनो आणि हा सुंदर प्रकल्प आहे. इथून मेट्रो देखील जवळ आहे. मी त्यांचा नंबर देतो nine eight two one five three double zero five zero eight one six nine four one three zero eight four. तर तुम्ही इथे जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता आणि अतिशय सुंदर प्रकल्प आहे. त्यानंतर मित्रांनो, एच डी प्राईड सेक्टर चोवीस एस एम रॉयलच्या अगदीच बाजूला आहे. गणूशेठ केणे यांचं हे प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे आणि या ठिकाणी बुकिंग देखील सुरू आहे. तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight seven zero two eight two zero two nine. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे, इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. इथून मेट्रो स्टेशन अगदी जवळ आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्कन अव्हेन्यू जे one and two B H K या ठिकाणी आहे, तिथे पस्तीस लाखापासून फ्लॅटची किंमत सुरू आहे आणि अगदी दोन मिनिटावरती walkable Taloja Pendhar metro station आहे. हे अर्कन डेव्हलपरचं आहे आणि यांचा contact number nine eight nine two three two four two nine five. इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. इथे अगदी सुरुवात झालेली आहे आणि बुकिंग सुरू आहे मित्रांनो. त्यानंतर गणूशेठ केनी हेरिटेज जे जी प्लस ट्वेंटी टू माळ्यांची बिल्डिंग आहे आणि near Taloja metro phase two हे स्टेशन देखील आहे. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven four double zero three six double nine five zero nine eight one nine two nine three nine zero two आणि तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी प्लस ट्वेंटी टू म्हणजे बावीस जवळपास तेवीस माळ्यांची बिल्डिंग आहे. अतिशय सुंदर, इथेही तुम्ही व्हिजिट देऊ शकता.
मित्रांनो, रुद्र डेव्हलपरचा हा प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे. हे वन बी एच के सदोतीस लाखाला आणि टू बी एच के अठ्ठावन्न लाखाला देते. मित्रांनो, यामध्ये काही फारसा थोडाफार बदल होऊ शकतो, कारण की हा बॅनर कधी लावला आपल्याला काय कळेना, त्यामुळे हे याच्यामध्ये बदल असू शकतो. अ, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two four seven three five eight double six nine zero eight two nine four seven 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 one. तर इथेही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे. या तळोजा फेस्टमध्ये रुद्र डेव्हलपर्स हे अतिशय नाव चांगल्या प्रकारे घेतलं जातं, त्यामुळे इथेही कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, गोल्डन रियालिटी गोल्डन कॉर्निचे हे जे पेंधर स्टेशनच्या बाजूलाच आहे, अगदीच बाजूला आहे. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रोड टच आणि जवळच तुमच्या इथे हे मेट्रो स्टेशन आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two one six three six seven eight nine eight one zero eight double six seven four seven four. मित्रांनो, इथे या ठिकाणी तुम्ही बघता की स्वर्ण जीवन तळोजा यांनी या ठिकाणी सांगितलं की टू बी एच के त्रेचाळीस लाख हे जे स्मार्ट आहे आणि एक्सक्लुझिव्ह जे काय टू बी एच के तो सत्तेचाळीस लाखाला दिला. यांनी इथे कॉन्टॅक्ट नंबर दिला, यावरती आपण विचारून चौकशी करू शकतो. कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero eight double two eight zero triple two. तर आणि मित्रांनो, सिडको ट्रान्सफर प्लॉट ऑस्कर हे जे काय आहे one and two B H K factor homes इथं आपल्याला देते. हे त्रेचाळीस लाखापासून पुढे आहे आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero two one six five five six two eight. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता, कारण की हा जो बॅनर लावलेला आहे मेट्रो स्टेशनच्या अगदी जवळ लावलेला आहे, त्यामुळे इथेही तुम्ही चौकशी करू शकता. अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही बघताय कंस्ट्रक्शन अतिशय छान प्र-, पद्धतीने इथे झालेलं आहे. इथेही तुम्ही विचारू शकता. इन्फिनिटी डेव्हलपरचं मेट्रो स्टेशनच्या बाजूला असलेला हा प्रोजेक्ट हा देखील अतिशय सुं-, सुंदर आहे आणि या प्रोजेक्टमध्ये रूफटॉप गार्डन देण्यात येणार आहे आणि हा प्रोजेक्ट अगदी स्टेशनच्या बाजूलाच आहे मित्रांनो, इन्फिनिटी डेव्हलपरचा. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two one six three six seven eight nine nine one five two zero four three triple one. तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे. तुम्ही इथे येऊन व्हिजिट देखील देऊ शकता की कामाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, कारण की मेट्रो सुरू झाल्यापासून इथले प्रत्येक प्रोजेक्टनी कामाची गती घेतलेली आहे. तरी तुम्ही या ठिकाणी येऊन ह्या प्रोजेक्टला व्हिजिट देऊ शकता.
Empty streets, but I kept searching for your trace in the dark. Losing myself in the endless memories of the
H B reality Nandanvan the gateway Taloja phase two one and two B H K चौतीस लाखापासून पुढे सुरू आहे मित्रांनो. अगदी चार मिनिटाच्या अंतरावरती इथे या ठिकाणी पेंधर मेट्रो स्टेशन आहे आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six one nine seven five six triple three double nine eight seven nine seven zero four three two. तर इथे तुम्ही हे देखील हे महारेरा रजिस्टर आहे आणि इथे तुम्ही येऊन चौकशी करू शकता मित्रांनो. अतिशय सुंदर हा प्रकल्प आहे.
आणि माझ्या माहितीतलं शेवटचं project Arihant landmark biggest township in Taloja near Pendhar metro station. आणि यांनी यांनी जवळपास टू बी एच के हा फोर्टी नाईन लॅक इथे सुरू ठेवलेला आहे मित्रांनो. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero six nine two five triple zero three. तर मलाही सांगायचं की हे ही जी माहिती ही मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, यामध्ये माझा कुठलाही फायदा नाही आहे, परंतु आपला मराठी माणूस हा पुढे यावा, या त्यांचं स्वप्नातलं घर व्हावं, हेच माझं एक ध्येय आहे आणि या ध्येयानुसार मी पुढे चाललेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ह्या सगळ्या गोष्टी हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की यामागे वेगळा कुठलाही उद्देश नसून तुम्ही फक्त हा ह्या आमच्या या संकुचित चॅनलवरती असंच प्रेम करत राहा आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.